नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सावनी सागरला बेडरूममध्ये बंद करून बाहेर येते. तेव्हा वॉचमॅन विचारतात, तुम्ही बरे आहेत ना? तेव्हा सावनी म्हणते, इतक्या वेळ कुठे गेले होते? मग आता लगेच ती हर्षवर्धनला कॉल करते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, अरे यार सावनी, एक दिवस तुला पार्टीला नेलं नाही, तू लगेच मला फोन करायला लागली. तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे इथे हर्षवर्धन काय झालंय तुला माहिती आहे का? तो सागर भयानक दारू पिऊन वेड्यासारखं इथे वागतोय. तू का सांगितलं त्याला सई तुझी मुलगी म्हणून? इथे वॉचमॅनला मारले, केअरटेकरला मारले आणि आता मलाही मारण्याचा प्रयत्न करतोय. तू लवकर घरी ये बरं, मी त्याला रूममध्ये बंद केलंय. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, अरे यार म्हणजे एवढा मोठा सीन मी क्रिएट केला आहे. तेव्हा सावनी बोलते, मी ना फोन बंदच करते आणि पोलिसांना फोन करते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, असं तुला काहीही करायची गरज नाही आहे सावनी, तू आता एक काम कर, तू आता डायरेक्ट त्याच्या बायकोला फोन कर. आता लगेच सावनी म्हणते, ठीक आहे, तू म्हणते ना तसंच करते मी. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, आता ना इथे सागर कोळी मासा माझ्या जाळ्यात अडकलाय. त्यानंतर आता सावनी लगेच मुक्ताला कॉल करते. तेव्हा मुक्ता बोलते, एवढ्या रात्री का फोन केलाय? तेव्हा सावनी म्हणते, प्लीज लवकर ये, तुझा नवरा इथे खूप दारू पिऊन आलाय आणि त्याला घेऊन जा, लवकरात लवकर इकडे ये. आता मुक्ता म्हणत असते, हा तिकडे का गेलाय? इथे मुक्ता सावनीच्या घरी आलेली असते. तेव्हा सावनी म्हणते, बरं झालं मीच फोन केला होता, तो ना कंट्रोलच्या बाहेर गेलाय, मला ना समजत नाही, कंट्रोल होत नाही, झेपत नाही तर कशाला एवढी प्यावी. हर्षवर्धन पण पितो, पण असा काही तो कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन तमाशा करतो का? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, काय म्हणजे तो तुमच्या बेडरूममध्ये आला होता? तेव्हा सावनी म्हणते, हो, आणि एकच प्रश्न सारखा विचारत होता, सावनी तू मला का सोडलं, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. मुक्ता, पार्टीवरून येताना मी तुला तेच सांगत होते सागरबद्दल आणि तू मला शहाणपणा शिकवला. तुला तुझ्या नवऱ्याचा खूप अभिमान होता ना, तोच तुझा नवरा इथे माझ्या बेडवरती पडलाय, जा बघ जाऊन. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? तेव्हा सावनी बोलते, काय सांगून काय दाखवू, हे बघ हातावरचे ओरखडे बघ किती हाताला ओढलंय, त्याने माझ्या नोकरांना मारलं, केअरटेकरला मारलं, खरंच काय करावं मला काही सुचत नव्हतं, मी खूप घाबरले होते गं, माझ्या ना असं गळ्याला आवळलं होतं त्यांनी, आणि हर्षवर्धनही घरी नव्हता ना गं, मला खूप भीती वाटली. सागरचं ना माझ्यावरती खूप प्रेम आहे, त्याला मी बोलले अरे आता सगळं संपलंय, सगळं विसर, पण तो ऐकायला तयारच नाही आहे. त्याला मी एवढं पण म्हटलं की तुझं लग्न झालंय आता, तेव्हा तो बोलला की लग्न काय 10 वेळा होतं, पण प्रेम तर एकदाच होतं ना, आणि हे लग्न तसंही त्याने ॲडजस्टमेंटसाठी केलंय. आता तूच सांग मुक्ता, हे बरोबर आहे का? अगं असं एखादंच जबरदस्त प्रेम नाही मिळू शकत, आणि दारू पिऊन माझ्या घरी आलाय तो, आता असं शोभतं का त्याला? अगं आता तर उलट सईची कस्टडी पण तुम्हाला मिळेल, तुमचं लग्न झालं, तुम्ही कसं आनंदात राहिलं पाहिजे, उलट मी तुमच्या घरात डोकवायला पाहिजे की नाही? मग आता बघ बरं कसं वागतोय तू, जा बरं समजाव त्याला आणि घेऊन जा गं बाई. त्यात बरं झालं मी पोलिसांना फोन नाही केला, कारण आता तर तुमचं लग्न झालंय आणि त्यात सईला काय वाटलं असतं, पोलिसांनी जर तिच्या पप्पाला असं घेऊन गेलं असतं तर.
म्हणून चल आता जा घेऊन त्याला. आता इथे मुक्ता लगेच सागरकडे येते तर सागर दारू पिऊन हा खाली पडलेला असतो आणि तो सारखं सारखं म्हणत असतो, सई I love you. पण त्याला सई म्हणताच येत नाही, तो सारखं I love you, माझी माझी असे म्हणत असतो आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आता मुक्ताला वाटतं सावनी जे बोलते तेच खरं आहे, सागर सावनीवरती खूप प्रेम आहे हेच बडबडतोय. तेव्हा सावनी येते आणि म्हणते, बघितलंस मुक्ता, नशेत फक्त माझ्याबद्दल बोलतोय, प्लीज याला घेऊन जा लवकर. तेव्हा मुक्ता आता सागरला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर म्हणत असतो, मला एकट्याला राहायचे, सोड इथून जा बाहेर. तेव्हा मुक्ता बोलते, हो तुम्ही एकटेच राहा पण इथून बाहेर तर चला. तेव्हा सावनी आता वॉचमॅनला बोलावते आणि मुक्ताला सागरला उचलायला मदत करायला सांगते. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरचा गळ्यात हात टाकते आणि त्याला घरी घेऊन चाललेली असते. तेव्हा ती सावनीला बोलते, सावनी सागरच्या वतीने मी माफी मागते असे म्हणून आता मुक्ता सागरला तेथून घेऊन जाते. नंतर इथे मुक्ता आता सागरला घरी घेऊन आलेली असते. ती त्याला सोफ्यावरती बसवते. तेव्हा लगेच तो जागा होतो आणि म्हणतो, सई कुठे, सई कोण घेऊन गेलं? तेव्हा मुक्ता बोलते, काही नाही झालं, ती झोपली, मी फक्त दरवाजा बंद केलाय तिच्या रूमचा, तुम्ही बसा. आणि काय अवस्था करून घेतली, का असे वागता तुम्ही, का घरी गेला होता तिच्या, का तिथे जाऊन तमाशा केला, काय विचारते मी, माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा सागर बोलतो, बास करा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी काही तुमचा बांधील नाही आहे. तुम्ही फक्त या घरात सईची आई म्हणून आला होता ना, मला फक्त एवढंच म्हटलेलं आहात ना तुम्ही की मी सईची आई म्हणून या घरात आले, मग बायकोचा अधिकार का दाखवताय? त्या मुक्ता बोलते, एक आई म्हणूनच विचारते, तिचा बाबा असं का वागतोय, याचा सईच्या मनावरती खूप खोल परिणाम होतोय. अहो स्वतःशी खोटं बोलणं बंद करा. तेव्हा सागर म्हणतो, मी कुठे खोटं बोलतोय? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो का, मग हे काय सावनीचा रागराग करताना, मग हे काय, ह्या का आठवणी जपून ठेवल्यात? हे बघा, तुमच्या लग्नाची पत्रिका, अल्बम सगळं काही अजून जीव लावून जपून ठेवलंय, मग अजूनही प्रेम करताच ना? तेव्हा सागर म्हणतो, नाही, मी हे आत्ताच्या आत्ताच फेकून देईन. ते मुक्ता बोलते, हो तुम्ही ते फेकून द्याल हो, पण डोक्यात जे काही फिरत असतं ना तुमचं जुनं संसाराचं, ते सगळं कसं फेकाल? आणि अजूनही तुम्ही त्यातच रमलाय. इथे दुसऱ्यांचा आनंद प्रेम तुम्हाला काही दिसतच नाही. ती सई सावनी नाही आहे हो, सावनी ती होती जी तुमच्यावर प्रेम कधीच करत नव्हती, पण ही सई छोटी अशी आहे की जी तुमचा हात धरते, तुमच्यावर प्रेम करण्यासाठी आतुर झाली. खरंच वेळ आली आता, जागे व्हा सागर, असे आता मुक्ता खडबडून सागरला जागं करत असते. तेव्हा लगेच मुक्ता खूप काही बोलल्यानंतर लगेच ती सागरला बोलते, I am sorry, एक पहिली बायको म्हणून तुम्ही सावनीवर प्रेम करू शकता ते मी समजू शकते, पण निदान माणसासारखं शुद्धीत जा ना तिच्या घरी. असं एखाद्या बाईच्या घरी दारू पिऊन गेलेलं मला चालणार नाही. सईची आई म्हणून यावर माझा आक्षेप आहे. याचा सईवरती काय परिणाम होईल तिला जर कळलं तर? आणि तुमचे आई वडील किती काळजी करतात हो तुमची, आणि त्यांचा तरी कधीतरी विचार करत जा. बरं तरी झाला सावनीने मला फोन केला, तिने जर उद्या पोलिसांना फोन केला मग काय करणार? पेपरमध्ये बातमी येईल, याची चिंता तुम्हाला काही नाही वाटणार, पण याचा परिणाम सईवर होईल, तुमच्या आईवडिलांवर होईल, तुमचे दोन भावंड अजून बिन लग्नाची आहे त्यांच्यावर होईल. फक्त स्वतःचाच मनमानी करत राहा तुम्ही, दुसऱ्यांचा कधीही विचार करत जाऊ नका. आता मात्र शांतपणे सागर मुक्ताचं बोलणं ऐकत असतो, कारण तो पूर्णपणे चुकीचं वागत असतो हे त्याला कळलेलं असतं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सगळे झोपल्यानंतर एवढी दारू पिऊन येता, पण तुम्हाला माहिती आहे तुमची छोटी सई जागी असते, ती तुमची वाट बघत असते, कारण तिचा पप्पा तिच्याकडे कधी येईन, प्रेमाने तिच्यासंगे दोन शब्द कधी बोलन, तिला फिरायला कधी नेईल, या सगळ्याची तिला आशा लागलेली असते. पण ती हे सगळे प्रश्न घेऊन माझ्याकडे येते आणि त्यावेळेस मला या सगळ्या प्रश्नांची खोटी उत्तरं सांगावं लागतात की तुझा पप्पा खरंच तुझ्यावरती खूप प्रेम करतो, पण त्याच्याकडे वेळ नाही. कारण कसं सांगू मी तिला की तुझ्या पप्पाचं कुणावरच प्रेम नाही आहे, कसं सांगू? असे आता मुक्ता खूप काही सागरला बोलते आणि तिथून निघून जाते. तेव्हा मुक्ताच्या या सर्व बोलण्याचा सागरही विचार करू लागतो, कारण त्यामुळे सईला खूप काही भोगावं लागतं. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सागरला आदित्यचा खूप दिवसांनी फोन आलेला असतो. आता मात्र आदित्यचा फोन आल्याने सागरही खूप आनंदून जातो. तेव्हा तो बोलतो, आदित्य तुला मला भेटायचं आहे, कुठे तू? तेव्हा आदित्य म्हणतो, मी सावनी मामाच्या घरी, तुम्ही तिथेच या. आता फाईल घेऊन आदित्यने सागरला तिथे बोलावलेलं असतं. तेव्हा इंद्रा म्हणते, आदित्य का आला असेल तुला भेटायला? तेव्हा सागर बोलतो, का कुणास ठाऊक, मनात मला खूप भीती वाटते, नक्की काहीतरी विपरीत घडणार आहे. तर इथे आता सागर हा आदित्यला भेटण्यासाठी सावनीच्या घरी आलेला असतो. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, थोडाच वेळ देणार आहे बरं का तुला भेटायला, टाईम सुरू झाला आहे, आता वेळेतच भेटायचं आणि लगेच बाहेर यायचं, तुला ही फाईल घेऊन आतमध्ये बोलावलं आहे आदित्यने, असे आता हर्षवर्धन सागरला सांगतो. त्यामुळे मित्रांनो, आदित्य सागरला काय म्हणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.